क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्री जायचं. दवा गर्दी गाड्याची.
एक गरीब घरातला मुलगा जो आपल्या प्रामाणिक कष्टावर विश्वास ठेवून हॉटेल भाग्यश्रीचं नाव संपूर्ण भारतभर प्रसिद्ध केलं, पण तीच प्रसिद्धी काही जळावृत्तीच्या लोकांना ती पाहवत नाही. नागेश मडके याचं पाच तरुणांनी अपहरण करून त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. काही दिवसापूर्वीच एका अज्ञात व्यक्तीनं त्याला फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्या व्यक्तीनं म्हटलं होतं, तू सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं बंद कर, नाहीतर तुला खल्लास करू. आणि त्यानंतर पंधरा दिवसांनीच पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याला पाच तरुणांनी अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या धमकीचं गांभीर्य लक्षात घेऊन मडके यांनी dharashiv पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ तक्रार दाखल पण केली होती. तरी पण त्याच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला. यावरून असं समजतं, नागेश मडके याची सोशल मीडियावरील लोकप्रियता खूप वाढल्यानं त्याच्या हॉटेलच्या माध्यमातून मिळणारं यश आणि लोकांमधील ओळख हे कदाचित कुणाला तरी खटकत होतं. काही दिवसापूर्वीच अज्ञात लोकांनी हॉटेलवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यामुळं पोलीस पुढे सध्या काय ॲक्शन घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या सर्व घटनेवरून तुम्हाला काय वाटतं? नागेश मडके याच्यासोबत घडलेल्या या घटनेमागं कोणाचा हात असावा हे कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच Vedh dot com subscribe करायला विसरू नका.